इंदापूर तालुक्यातील निमसाखर पळसमंडळ बंधाऱ्यावरील भराव वाहून गेल्याने येथून प्रवास करणे धोकादायक व जिकरीचे बनले आहे. पुणे व सोलापूर या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या या बंधाऱ्यावरील भराव नदीला आलेल्या पुरामुळे पूर्णच वाहून गेला आहे. त्यामुळे या ठिकाणावरून प्रवास करणे सध्या धोकादायक बनत आहे. या बंधाऱ्यावरून दररोज दोनशेहून अधिक नागरिक प्रवास करत असून सध्या या ठिकाणावरून प्रवास करणे हे जीवघेणे झाले आहे.
आज आपण निमसाखर पळसमंडळ या गावाला जोडणाऱ्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावर आहे. पाठीमागं पण आपण ह्याच्याविषयी एक तक्रार दिली होती, बातमी पण केली होती. हा बंधारा दरवेळेस खचून जातोय. पुराचं पाणी आलं की प्रत्येक वर्षी ह्या महिन्यांमध्ये ह्या बंधाऱ्याचं वाट लागलेली असते सगळी. आज बघा याय जायची परिस्थिती काय आहे, एका माणसाला इथून टू व्हीलरवर पलीकडे जाता येत नाही. एक जणाला कोणातरी ढकलावं लागते गाडी, मग तो पुढे जातोय. त्याच्यामध्ये सायकलीत घेऊन जाणाऱ्या मुलींच्या फार बिकट परिस्थिती, पाणी थांबत नाही, सगळं पाणी वाहून जात आहे. त्यामुळे बंधारा किती पाऊस पडला आणि किती पाणी आलं तरी बंधाऱ्यात पाणी काय शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे दुष्काळाची परिस्थिती जानेवारीपासून बोलत आहे, डिसेंबर जानेवारीत बंधाऱ्यात पाणी राहत नाही. त्याच्यामुळे ह्या बंधाऱ्याची कायमस्वरूपीची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. नुसते बातम्या देऊन किंवा नुसत्या तक्रारी करून काय होत नाही. पाटबंधारे विभाग जागरूक राहत नाही. त्यांनी पाठीमागं दोन तीन वेळेस मातीचा भराव या साईडला भरून घेते आणि मातीचा भराव तात्पुरता डागडुजी करून त्याचं काय होणार भराव पाणी आलं की वाहून जातोय. त्याच्यामुळं परत त्या बंधाऱ्याची परत जैसे ते परिस्थिती होती. त्याच्यामुळे आमची त्यांना मागणी आहे की कायमस्वरूपी दगडी बांधकाम करून इथं भिंत टाकणं गरजेचं आहे आणि ह्या बंधाऱ्याची कायमस्वरूपीची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. तरच शेतकऱ्याचा पण पाण्याचा प्रश्न मिटणार आहे, विद्यार्थ्यांचा, व्यापाऱ्याचा, नोकरदार वर्गाला जाण्या येण्याचा त्रास आहे बंद होणार आहे. जर तसं उद्या त्यासाठी आम्ही संबंधित विभागाला निवेदन देणार आहे आणि आठ दिवसात त्याच्यावर मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहील. त्याच्या आतमध्ये पाटबंधारे विभागाने याच्यावर लक्ष घालावं अशी आमची दोन्ही बाजूच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना नम्र विनंती.
ह्याच्या अगोदर आपण याविषयी कोणत्या अधिकाऱ्याशी किंवा कोणाशी संपर्क साधला आहे का?
बऱ्याच जणांशी प्रत्येक अधिकारी जो नवीन येईल निमगाव विभागाचा त्याच्याशी संपर्क केला जातो, पेपरला बातम्या दिल्या जातात, पण ह्याच्यावर कोणी लक्ष देत नाही. फक्त ज्या वेळेस मोठं एखादं काहीतरी निवेदन वगैरे दिलं जाईल तात्पुरतं तेवढ्यापुरतं ती माती भरून घेतात. माती भरली ही असली माती काय टिकत नाही, माती वाहून जाते आणि परत तीच परिस्थिती उभा राहते. आता परत पण आता ते माती भरणार, कोणाला तरी काम देणार, त्याचे विनाकारण बिलं निघून जाते आणि परत परिस्थिती काय बदलत नाही.
यातून शासनाच्या पैशाचा अ, गैरवापर होतोय असं होत नाही का?
भरपूर अपव्यय होतोय त्याचा आणि म्हणूनच आमची मागणी की ही कायमस्वरूपी जर करणार असाल तर त्यांनी करावं, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं मग त्या संबंधित निमगाव विभागाला व्यवस्थित निवेदन देऊन योग्य ते आंदोलन करू.
आता ह्या बंधाऱ्याबरोबरच इकडे येणारा जो रस्ता आहे निमसाखरपासून अगदी वीरवस्तीवरून अ, बंधाऱ्यापर्यंत, त्या रस्त्याची पण अवस्था अत्यंत बिकट दिसते. या रस्त्यावरून
काय आहे, पावसाळ्यामध्ये तिथं आता असे खड्डे पडलेत, सायकल टू व्हीलर कुठलीच वाहनं येत नाहीत. एकतर ह्या रस्त्याने फोर व्हीलर जात नाही, त्यामुळे टू व्हीलरवरूनच जास्त करून लोकांची ये जा असते. बारामतीला सुद्धा इथून लोक टू व्हीलरवर जातात. त्यांची फार वाईट अवस्था होती. लाईट नाही रस्त्याला कुठं, खड्ड्यांमुळे सगळा चिखल होऊन गेलाय. गाड्यांच्या जर चिक टायरमध्ये चिखल अडकला तर काही काही जणांना रात्रभर गाड्या ठेवून चालत घरी जावं लागते. वाईट अवस्था आहे.
सोमनी पळस मंडळ निमसाखर बंधारा इतका त्रास चालू आहे की खचून गेल्यामुळे इथून शाळेला मुलं जातात, त्यांना सुद्धा जाता येत नाही. ह्याच्यात व्यवस्था व्हावी म्हणून मी सगळ्यांना बोललो, पण क- कुणी केली नाही.
आतापर्यंत तुम्ही कोणाला सांगितलं ह्याच्याविषयी?
बरेच जणांना सांगितले,
अ, म्हणजे तुमच्या गावामध्ये किंवा वरच्या, बरं, वरच्या लेवलला कोणाला, मंत्री किंवा पुढाऱ्यांना वरच्या?
गावामध्ये सांगितलं, तिकडे नाही सांगितलं एवढं, म्हणजे गेल फुटलंच नाही.
हं.
मी गावात आता नेमसाखरवाल्यासनी सांगितलं, त्यांना सांगितलं, कारण शाळेला मुलं तिथनं बरेचसे जातात दररोज.
हं. हं. बरं बरं तुम्ही इकडं क दिवसातून किती वेळा ये जा करता?
मी सकाळी आणि संध्याकाळी.
बरं, तुम्ही काय कामाला आहे का इकडे?
हा, कामाला आहे निमसाखर.
कुठं? निमसाखरला. बरं, म्हणजे रोज तुम्हाला ये जा करावं लागतं इथं.
हो,
साधारणतः किती लोक पळस मंडळवरून हे रस्त्याने येत जात असतील रोजची?
बरेच शंभर सव्वाशे माणूस आहे दररोज.
रोजचं शाळेचे मुलं मुली
हो, मुलं मुली भरपूर, पन्नास मुलं मुली आहेत.
श पळस मंडळचे. आता पळस मंडळ आणि कोणत्या भागातून येतात खालच्या लोक?
त्या पाक खूप चिकून येतात.
खोरोची.
पळस मंडळ आपलं बांगाले.
प्रकाश शिवाजी कुंभार माझं नाव. गाव पळस मंडळ माझं. शिव बंधारा पळस मंडळ निमसाखर बंधारा. त्या रोडची बरेच दिवसापासून दरवर्षी पाण्या पूर आला की ह्या रोड परवा भरलेला, त्यामुळे लोकांची जाण्या येण्याची बरीचशी गैरसोय होती. बरीचशी लोक जातात आणि शाळेला मुलं बी भरपूर आहेत निमसाखर शाळेला. हे त्या रोडची थोडा प्रॉब्लेमच आहे. तर सेंटरिंगमध्ये बांधकाम व्हावं अशी आमची इच्छा आहे.
साधारणतः तुमचं या रस्त्यावरून रोज किती वेळा येत जावं?
तीन चार हेलपाट आमचं व्हायचं मुलं घेऊन शाळेला.
तीन चार वेळा आमचं शाळेला.
आमची मुलं वर्धमान शाळेला आहेत ना, वालचंदनगरला वर्धमान शाळेला आमची मुलं आहेत.
बर बर. तुमचं नाव काय?
माझं नाव भीमराव दत्तू साळवे.
बर बर. कितवीला आहेत मुलं?
माझी मुलगी दहावीला आहे, मुलं आठवीला आहे ती.
हां.
माझ्या वेळात तीन हेलपाट व्हायच्या त्या त्या शाळेकडे वा- वर्धमानला जाण्या येण्यासाठी.
बर बर बर.
तर साधारण ह्या रस्त्याचं सारखी अडचण आहेच निर्माण, कारण मुलांना बी त्रास होतोय न्यायला आणायला, आणि अडचण सारखी चालूच आहे ह्या रस्त्याने.
बर. संध्याकाळी किती वाजता जाता शेवट?
शेवट आम्ही पाच वाजता इथनं जातो.
बर. तुम्हाला या रस्त्यावरून जात असताना असं अं, धोका वाटतो का काय?
हा. मग काय धोकाच आहे की इथनं पडले गाडी लागलं काय सवारलं तर मग धोकाच होतोय.
बरं, मग मुलांना
आणि मुलांना गाडीवर लावा येत नाही ना.
बरं, मुलांना एकट्याला सोडता येत नाही त्याच्या.
नाही, अडचणच आहे रस्त्याची.
आणि आता तुम्हाला जर दवाखान्यात वगैरे जायचं म्हटलं तर पर्यायी व्यवस्था काय असते?
काय नाही, आता इथनं गाडीवरच यावं लागतंय असं सायकल जायला याला. वालचंदनगरला आपलं जातो जगताप डॉक्टर आम्ही वालचंदनगरला दगडी नाही ना, लांब पडतंय ते नातेपुत्याला.
बर बर पलीकडे दवाखाने नाही आहेत तेवढं?
आता जावं लागतं जाऊ
हा, नातेपुत्याशिवाय नाही मग.
बरं बरं नातेपुते किती किलोमीटर पडतं?
आम्ही सोळा किलोमीटर नातेपुते आहेत.
सोळा किलोमीटर
बरं बरं आणि निमसाखर?
तीन किलोमीटर.
निमसाखर ते काय तीन किलोमीटर आहे, वालचंदनगर पाच सहा किलोमीटर आहे.
बर
शॉर्टकट आम्हाला जवळ आहे ना. आमचं सगळं दळणवळण इकडंच आहे इंदापूर तालुक्यात.
बर
आम्ही माळशिरस तालुक्यातला आहे.
बोला की. हो हो पाठवतो.